नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण एकदम मस्त आणि चविष्ट तोंडी लावणी बनवणार आहोत. तर आज आपण पापडाची चटणी बनवणार आहोत. काही ठिकाणी याला पापडाचा खुडा किंवा खुळा पण म्हणतात. अप्रतिम लागतो आणि फक्त दोन मिनिटात हा बनवून तयार होतो. नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पापडाची चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत तीन पापड आहेत. हे मूग डाळ आणि उडदाच्या डाळीचे मिक्स पापड आहेत. तर हे पापड आपण आता भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तळून पण घेऊ शकता, पण मी थोडंसं कमी तेलासाठी याला भाजून घेतलेलं आहे आणि भाजूनच पापडाची चटणी खूप छान होते. तर आता आपल्याला याला एकदम छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते करपू द्यायचं नाही आहे, एकदम छान आणि कुठेही कच्चं राहू द्यायचं नाही आहे. छान सर्व बाजूंनी मस्त भाजून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण आपले जे तिन्ही पापड आहेत ते भाजून घेऊया. खूप झटपट होते ही चटणी. तुम्ही फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये ही बनवून खाऊ शकता. एक बेस्ट तोंडी लावणी आहे, तुम्ही हे नक्की करून बघा. तर हे तिन्ही पापड मी भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय मस्त भाजलेली आहेत ही. आता त्याचसोबत मी इथे घेतलेलं आहे थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मीठ आपल्याला जास्त घ्यायचं नाही कारण पापडामध्ये खूप मीठ असतं. त्याचसोबत एक चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पूड, लाल तिखट आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे. या तुपाला आपल्याला थोडंसं मेल्ट करून घ्यायचं आहे. तर आता एक बाउल घेऊन त्यामध्ये आपले जे पापड आहेत त्याला छान तुकडे करून घ्यायचे आहेत, एकदम क्रश करून घ्यायचे, जास्त मोठे पीसेस ठेवायचे नाही आहेत, एकदम बारीक आपण याला करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण त्याला हाताने तिन्ही पापडांना त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. हे बघा, तर मी याला इतपत बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आपलं तूपही मी मेल्ट करून घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा लाल तिखट. इथे मी काश्मीरी लाल मिरचीचा पावडरचा वापर केलेला आहे. त्याचसोबत भाजलेले जिऱ्याचं पावडर आणि मीठ एकदम थोडंसं घालते कारण पापडामध्ये खूप मीठ असतं. जर तुम्ही इथे मिठाचा जास्त वापर केला तर आपली जी चटणी आहे ती कडवट लागते. तुम्ही मीठ नाही घातलं तरीही चालेल. तर ह्याला आता आपण मिक्स करून घेऊया. झटपट होते. तुम्ही जर लगेच खाणार असाल तर तुम्ही यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक कट केलेला कांदा घातला तरीही छान लागते. मी इथे कांदा आणि कोशिं कोथिंबीरीचा वापर केलेला नाही आहे. जर तुम्ही ग खाते वेळेस आयत्या वेळेस तुम्ही हे कांदा आणि कोथिंबीर यामध्ये ॲड करा.
अप्रतिम लागते, खूपच झटपट होते. तर आपली पापडाची जी चटणी आहे ती एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकता किती कमी वेळात झालेली आहे. नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. धन्यवाद.